नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो अलिबागमधली एक वेगळीच दुनिया पाहायला, ज्यासाठी मुख्यतः अलिबाग फेमस आहे, होतं आणि राहणार. सो चला तर मग.
आ जाओ, दिखाता हूँ बस.
अलिबाग शहरातल्या गजबजलेल्या दुनियेला मागे टाकून आम्ही आक्षी गावाच्या पुढे असणाऱ्या ह्या साखर गावामध्ये आलेलो आहोत. आणि ह्या साखर गावामध्ये तुम्ही पाहू शकता किती शांतता आहे. रोड्स तसेच आहेत अलिबागमधले, जसे सगळीकडे रोड आहेत तसेच आहेत, पण रोडवर जास्त रहदारी नाही आहे. आणि घर पण पाहू शकता, कोली लोकांची घरं किती सुंदर आहेत. ऐतिहासिकदृष्ट्या पाहायला गेलं तर हे एक मच्छीमार गाव आहे. पिढ्यानपिढ्या इथल्या लोकांनी समुद्रावर अवलंबून राहून आपली रोजीरोटी कमवलेली आहे. असं हे अलिबागमधील एक महत्त्वपूर्ण असं गाव आहे. आता या गावातली रस्त्यावरची गंमत बघा, इथले रस्ते पहा, समुद्र रस्त्यावरती उतरलेला आहे. अलिबागमधली हीच गंमत आहे, रोड नीट नाही आहे. कशी बशी त्या रस्त्यातनं आम्ही गाडी काढली, समुद्रातनं गाडी काढली आणि आता पुढे जेट्टीवर चाललेलो आहोत. आणि फायनली हे आहे साखर गावातली जेट्टी, साखर जेट्टी. पाहू शकता इथे किती साऱ्या बोटी लागलेल्या आहेत. दुपारची वेळ असल्यामुळे खूप साऱ्या बोटी आलेल्या आहेत पोर्टला आणि तिथून अन अनलोडिंग सुरू झालेली आहे. तर हे पहा, ह्या बोटींचे अनलोडिंग करतायत. ह्या बोटींमध्ये टोटल पंचवीस असे खण असतात. त्या खणांमध्ये खूप खूप सारे असे मासे असतात. तर हे बघू शकता, हे माखूल आहे. सो हे माखूल त्यांनी असे ढिगारा काढून ठेवलेला आहे. आणि पुढे पाहू शकता, पुढे हा आहे बांगडा. हे पहा बांगडे, बांगडे पहा किती प्रमाणात आहेत. हे सगळे इथे ब बिझनेस सुरू आहे यांचा. सो इथून हा जो माल आहे, म्हणजे हे जे मासे आहेत ते अलिबागला, मुंबईला नाही तर पुण्याला असे ट्रान्सपोर्ट केले जातात ट्रक्स थ्रू. तो इथे पाहू शकता, इथे एक माणूस आतमध्ये गेलेला आहे आणि तो म्हणजे जे मासे आणलेले आहेत त्यांना अनलोडिंग करायला सुरुवात केलेली आहे. आणि इथे पाहू शकता ही यांची केबिन आहे. केबिनमध्ये कसे हे लोक झोपलेत. आणि हे हिरव्या कलरचं आहे, हे जाळ आहे. हे एवढं मोठं जाळं समुद्रात सोडलं जातं आणि ते जे सगळे मासे आहेत ते ह्या अशा खणांमध्ये ठेवले जातात. आणि आता इथे पाहू शकता किती साऱ्या बोटी आहेत आपल्यासमोर दिसत आहेत इथे लागलेल्या. सो ह्या सग सगळ्या बो बोटींमधनं मासे अनलोड केले जात आहेत. ही बोट इथे लागलेली आहे. आणि आता तुम्ही आज समोर बघाल तर मला आश्चर्यच वाटलं नाही, पण हा अलिबाग आहे.
आणि पाहू शकता अलिबागच्या कोलीवाड्यात असणारे हाच आहे मस्जिद. ही इथून किती क्लिअर दिसते, किती जवळ आहे हा, म्हणजे हाकेच्या अंतरावर अलिबाग आहे. आणि मला फोर्टी फाय मिनिट लागले घुमून इथे ह्या पोर्टला यायला, जबकी मी इथून फटकन येऊ शकलो असतो. हे एवढे सगळे ट्रक लागलेले आहेत इथे. ह्या सगळ्या ट्रकमध्ये मासे भरून पुणे, मुंबई, अलिबागला म्हणजे ट्रान्सपोर्ट केलं. अलिबागला मोस्टली जास्त नाही करत, मोस्टली अली हे जे ट्रान्सपोर्ट केले जातात पुणा नाही तर मुंबईला ट्रान्सपोर्ट केले जातात, खूप मोठ्या प्रमाणात ट्रान्सपोर्ट केले जातात. सो ह्यासाठीच अलिबाग फेमस आहे ॲक्च्युअलमध्ये मच्छीसाठी. हे पाहू शकता, हे बोंबील आहेत, किती मोठा ढिगारा आहे बघा या बोंबिलांचा. इथे हे ऑक्टोपस आहेत, माखुल ज्याला आपण बोलतो. आणि हा सगळा इथे ड्रम्स आहेत, हे सगळे याच्यात भरून त्यांना अनलोड अपलोड केलं जातं त्या ट्रक्समध्ये आणि तिथून पाठवलं जातं. सो ह्या सगळ्या बोटी आहेत इथे आणि हे आहेत ढिगारे. ह्याच्यात I think ही करली मासा आहे. कमेंटमध्ये सांगा तुम्ही ह्याला तुमच्या इथे काय बोलतात की ह्याचं काय नाव आहे. माझ्या थॉटनुसार ह्याला I think करली बोलतात. आणि पुढे पहा ही मशीन आहेत. हे मशीन ट्रकमध्ये लोड करण्यासाठी यूज केलं जातं, म्हणजे ह्याच्यावरती ते ड्रम्स ठेवतात आणि डायरेक्ट ट्रकमध्ये लोड केलं जातं. सध्या ते एक वर्किंग कंडिशनमध्ये नाहीत, म्हणजे बंद करून ठेवलेले आहेत, सध्या त्यांचं वर्क नाही केलं जात आहे. पण पहा हे हे ते मशीन आहेत, ह्याच्यात तो हे ठेवतात. आणि ह्या दादाने किती छान स्माईल दिली, <laughs> बरं वाटलं, कोळी दादा. इथे रोज असंच असतं. बोट समुद्रातून थेट जेटीवर लागते आणि लगेच त्यातून बोंबील, सुरमई, करली, बांगडा आणि माखूल असे ताजे मासे उतरवले जातात. त्यांचं लगेच सॉर्टिंग केलं जातं आणि स्टॉलवर किंवा थेट टेम्पो व ट्रकमध्ये भरणं सुरू होतं आणि इथून मुंबई, पुणा इकडे पाठवलं जातं. आता ह्यांची अनलोडिंग प्रोसेस पहा. इथे हे जे लोक आहेत, दादा लोक आहेत, ते खालना ते जे खण आहे त्यातून मासे काढतात टोकरीमध्ये आणि ही टोकरी आहे ती पुढे वरती एका माणसाकडे देऊन वरती पोचवली जाते. आणि हे जे डबे लावलेले आहेत त्यांच्या थ्रू ही टोकरी आहे ते पुढे नेतात आणि पुढे जो दादा आहे तो त्यांना सगळ्यांना ह्या म्हणजे कंटेनर्समध्ये टाकतोय, छोटे छोटे जे कंटेनर्स आहे येलो कलरचे त्याच्यात, आणि तिथून सॉर्टिंग करून डायरेक्ट वरती टेम्पोमध्ये चढवले जातात आणि पुढे निघतात. सो ते बघून झाल्यावर आम्ही जेटीच्या पुढे असणाऱ्या, थोडा पुढे असणाऱ्या ह्या जागी येऊन पोचलो आणि इथे येऊन पाहिलं तर हे आहे समोरच जो दिसतोय तो अलिबाग समुद्र आहे. मित्रांनो, हा अलिबाग समुद्र आहे, किती जवळ दिसतोय पहा तुम्ही.
म्हणजे बघूनच बघतच राहावंसं वाटतं. आणि ही जी समोर आहे ती अलिबागची जेट्टी आहे आणि ह्या साईडला साखरची जेट्टी आहे, साखर गावाची जेट्टी. तर अलिबागच्या जेट्टीवर सुद्धा पाहू शकता तुम्ही बोटी लागलेल्या आहेत, मासे आलेले आहेत. मोस्टली मासे सकाळी येतात, बोटी सकाळी येतात, पण आज दुपारीसुद्धा खूप बोटी आलेल्या आहेत. आणि इथून पाहू शकता हा अक्षी बीच आणि हा दादा पाहू शकता, हा अलिबागवरून इथे म्हणजे I think तो सायकलीवर आहे आणि बोट सायकलमध्ये टाकून त्याला इकडे साखरमध्ये आलेला आहे, साखर गावामध्ये आलेला आहे. आणि ह्यांनी ऑलमोस्ट त्याचे म्हणजे पंचेचाळीस मिनटं वाचवलेले आहेत. पाहू शकतो तो कसा येतोय इकडे. तर हा होता आजचा छोटा पण भन्नाट व्लॉग, अलिबागपासून काही मिनिटावर असलेलं साखरगाव आणि इथलं गजबजलेलं मासेमारीचा व्यापार. तसंच पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. Thanks for watching.